नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS forty four, बातमी तीही बिनधास्त.
इंडिया अलायन्स जे ते निवडणूक आयोगावर मोर्चा काढणार आहेत, काय स्वरूप असेल?
उद्या देशभरात दोन महत्त्वाचे आंदोलन आहेत. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेतर्फे प्रत्येक जिल्हा स्तरावर हे जे सरकार आहे, फडणवीस, मिंदे, पवार, अजित पवार, महायुती म्हणतात त्याला, त्यांचा जो भ्रष्टाचार आहे, त्यांचे जे घोटाळे आहेत, त्यांचे जे राज्य लुटण्याचं षडयंत्र आहे, त्यांचे जे कलंकित मंत्री, टेंटेड मिनिस्टर्स, हनी ट्रॅपची प्रकरणं, असे अनेक घोटाळ्यांचं हे सरकार आणि त्या सरकारच्या विरुद्ध राज्यपालापासून विधिमंडळामध्ये अनेकदा आवाज उठवूनसुद्धा देवेंद्र फडणवीस किंवा या सरकारचे दिल्लीतले बाप मोदी शहा हे ऐकायला तयार नाहीत आणि महाराष्ट्र लुटणाऱ्या दगाबाज या सरकारला पाठीशी घालत आहेत. त्याच्यामुळे लोकांसमोर जाऊन आंदोलनाच्या माध्यमातून जागृती करणं हा आमच्याकडे एकमेव पर्याय आहे. उद्या शिवसेनेतर्फे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये या घोटाळेबाज सरकारविरुद्ध आंदोलन होईल जिल्हास्तरावर. स्वतः मुंबईमध्ये उद्धव ठाकरे दादर परिसरामध्ये आंदोलनात सहभागी होते. त्यानंतर दिल्लीमध्ये उद्या एक महत्त्वाचं आंदोलन आहे, ते इंडिया ब्लॉकतर्फे. उद्या सर्व खासदार विरोधी पक्षाचे प्रमुख लोक निर्वाचन आयोगावर म्हणजे निवडणूक आयुक्तांच्या मुख्य कार्यालयावर मार्चने जाणार आहेत, लाँग मार्चने. कारण निवडणूक आयोग ज्या पद्धतीचे घोटाळे करत आहे आणि घोटाळेबाजांना संरक्षण देत आहे, राहुल गांधींनी इतका मोठा भ्रष्टाचार निवडणूक आयोगाचा आणि भाजपच्या बाहेर काढल्यावर सुद्धा पुराव्यासह आमचा निर्वाचन आयोग, चुनाव आयोग राहुल गांधीला सांगते की तुम्ही प्रतिज्ञापत्र द्या, तुम्ही ॲफिडेव्हिट द्या, तुम्ही शपथपत्र द्या. याला काय म्हणावं? राहुल गांधी या देशातल्या सर्वोच्च लोकशाही मंदिराचे, लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. ते जबाबदारीनं बोलतात, त्यांनी त्याच्यावरती शोध संशोधन केलेलं आहे आणि ते पुराव्यासह बोललेले आहेत. राहुल गांधींनी जे पुरावे समोर ठेवले मतचोरीचे, त्याची शहानिशा या देशातल्या अनेक पत्रकारांनी, वृत्तपत्रांनी केली, बँगलोरला, अन्य ठिकाणी, महाराष्ट्रात. तरीही निवडणूक आयोग जर पुरावे मागत असेल तर त्यांनी डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे आणि त्यांच्या तोंडामध्ये बोळा कोंबलेला आहे, हे मला स्पष्ट दिसतं. अशा निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये उद्या इंडिया ब्लॉकचा सर्वपक्षीय लाँग मार्च आहे.
आता व्हीव्हीपॅट वगैरे नसणार आहे असं चुनाव आयोगाने सांगितलं आहे.
काय
आता चुनाव व्हीव्हीपॅट नसणार आहे,
व्हीव्हीपॅट नसणार आहे.
म्हणजे हा हाच एक मोठा घोटाळा आहे.
मत दिसणार नाही.
व्ही व्ही पॅ म्हणजे आम्हाला एकतर मतदान आम्ही ज्याला करतो आहोत त्याला ते गेलं आहे की नाही यासाठी व्ही व्ही पॅटची घोषणा किंवा व्यवस्था ही सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून झालेली आहे. आणि आता निवडणूक आयोग म्हणतंय आम्ही व्ही व्ही पॅटसुद्धा घेणार नाही, दाखवणार नाही. म्हणजे आमचं मत दिल्यावरती ते कुठे गेलं आहे, कोणाला गेलं आहे हे आम्हाला कधीच कळणार नाही. आम्हाला अधिकार आहे, माझं मत मी कोणाला दिलं आहे आणि दिलेलं मत कोणाला गेलं हे पाहण्याचा आणि समजून घेण्याचा या भारताच्या घटनेने मला अधिकार दिला आहे. निवडणूक आयोगामध्ये किंवा मतपत्रिकेसंदर्भात किंवा निवडणूक पद्धतीमध्ये इतके घोटाळे आहेत की मोदी, शहा, फडणवीस यांच्यासारखे लोक संपूर्ण निवडणूक ही पैशाच्या आणि सत्तेच्या बळावरती चोरतात, हायजॅक करतात आणि त्या पद्धतीचे एजंट त्यांनी निर्माण केलेले आहेत. काल माननीय शरद पवार यांनी सुद्धा जो एक महत्त्वाचा विषय मांडला की निवडणुकीपूर्वी त्यांना काही लोक भेटले, निवडणुकीपूर्वी त्यांना काही लोक भेटले आणि एकशे साठ जागी विजय प्राप्त करून देतो, विशिष्ट रक्कम द्या, ही त्यांच्याकडे मागणी केली. आता मी तुम्हाला काही पुढे जाऊन सांगतो, यापैकी काही लोक आम्हाला म्हणजे माननीय उद्धव ठाकरे यांनाही भेटलेले आहेत, आम्हालाही भेटलेले आहेत की मग ते लोकसभेलाही भेटले होते, विधानसभेलाही भेटले होते. आम्ही त्यांना सांगितलं की आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे. उद्धवजी त्यांना म्हणाले, मी तेव्हा उपस्थित होतो, देशातलं वातावरण पाहता लोकसभा आम्ही शंभर टक्के जिंकू आणि ते खरोखर आम्ही महाराष्ट्रामध्ये ते यश प्राप्त केलं. त्याच्यामुळे आम्हाला अशा प्रकारचे घोटाळे करून निवडणुका जिंकण्याची गरज वाटत नाही. पुन्हाच ते लोक विधानसभेला आले तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की लोकसभेत आम्हाला प्रचंड यश प्राप्त झालेलं आहे, विधानसभेत आम्ही नक्की सत्तेवर येतो. तेव्हा त्या लोकांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आम्हाला साठ ते पासष्ट जागा ज्या अडचणीतल्या आहेत त्या सांगा, आम्हाला सांगितलं, त्या आम्ही तुम्हाला विजयी करून देतो ई व्ही एमच्या माध्यमातून.
आम्ही म्हटलं तशी आम्हाला आवश्यकता वाटत नाही, पण त्याने इतकंही सांगितलं, तुम्ही तुम्हाला जरी आवश्यकता वाटत नसली तरी समोर जे सरकारमध्ये आहेत त्यांनी अशा प्रकारची योजना ई व्ही एमच्या माध्यमातून आणि मतदार याद्यांच्या माध्यमातून जे काम केलं आहे त्याच्यामुळे तुमचं अपयश आम्हाला दिसतंय, आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. तरी आमचा विश्वास निवडणूक यंत्रणेवर होता, निवडणूक आयोगावर होता आणि लोकशाहीवर होता. दुर्दैवानं जे शरद पवार साहेब म्हणतात आणि जे उद्धव ठाकरे साहेबांना ज्या माणसं जी माणसं भेटली त्यांच्या बोलण्यात तथ्य असावं असं आता दिसतंय. राहुल गांधींनी जे पुरावे समोर दिलेत त्याची चौकशी व्हायला पाहिजे. ई व्ही एममध्ये घोटाळे करून विजयी होण्याची शक्यता काही लोक व्यक्त करतात, त्यात आता व्ही व्ही पॅटची योजना दूर केली, याचा अर्थ निवडणूक यंत्रणा ही स्वच्छ नाही, ती घोटाळेबाजांना पाठिंबा देते, निवडणूक यंत्रणा पारदर्शक नाही हे स्पष्ट दिसतं.
तर आगामी काळात होणाऱ्या निवडणुका किंवा स्थानिक संस्था, मुंबईच्या निवडणुकीने ह्याचा फटका बसेल का जर आता कारवाई नाही झाली तर?
आम्ही आम्ही आतापासून लोकांना जागरूक करण्याचा प्रयत्न करतो आहोत. मुंबईसारख्या महानगरपालिका परंपरेनं शिवसेनेच्या किंवा मराठी माणसाच्या ताब्यात आहेत, त्या राहू नयेत यासाठी भारताचा निवडणूक आयोगसुद्धा प्रयत्न करतोय का भाजपला मदत करण्यासाठी? भारताचा निवडणूक आयोगसुद्धा ही मुंबई मराठी माणसाच्या हातात राहू नये यासाठी काही विशेष प्रयत्न करतोय आणि त्याचा भाग म्हणून व्ही व्ही पॅटची योजना ही रद्द करून एकतर्फी निवडणुका व्हाव्यात असं काय त्यांचं लक्षण दिसतंय का, या संदर्भात आम्ही सतत चर्चा करत आहोत.
तर महाराष्ट्र
अमित शहांचे डोळे जे आहेत तुमच्या खासदारांवर आहे. अमित शहांचे डोळे जे आहेत तुमच्या खासदार जे आहेत
आमच्या खासदारांवरती डोरे असले तरी ते डोरे यशस्वी होणार नाही. चले, thank you. Hindi में कुछ है तो.
सर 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 एक महत्वाचा, महाराष्ट्रात महाराष्ट्रात भूतदयेचं राजकारण सुरू झालंय का?
जगदीप धनखड
आधी माधुरी हत्ती, त्याच्यानंतर कबुतराचा मुद्दा. काल अंबादास दानवे म्हटले की महिला चाकू घेऊन आंदोलन करत होत्या, पण कोणावरही कारवाई झाली नाही. आपण जेव्हा आंदोलनाला उपस्थित
जैन समाज हा परंपरेनं अहिंसक मानला जातो, संयमी मानला जातो. त्याच्या हातात जर चाकू आणि शस्त्र असतील आणि ते जर अशा प्रकारे हिंसक आणि आक्रमक होत असतील तर त्यांनी त्यांच्या धर्माचा, हां, भगवान महावीर साहेबांचा जो विचार आहे तो ते पाळत नाहीत. याचं कारण या समाजाला अहिंसक हिंसक बनवण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष करतो आहे, नरेंद्र मोदी, अमित शहा करतात. त्यांच्यामुळेच हा समाज आपल्या विचारापासून, आपल्या धर्माच्या विचारापासून दूर जाताना मला दिसतो.
सर, जगदीप धनखड हाऊस अरेस्ट आहे असा सामनामध्ये वृत्त आहे, काय सांगणार?
आता तुम्ही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला, ज्या प्रश्नाची मी मगाचपासून वाट पाहतो. आज सामनामध्ये जे मी म्हटलं आहे की या देशाचे उपराष्ट्रपती माजी, अजूनही नवीन उपराष्ट्रपती नसल्यामुळे आजही आम्ही त्यांना उपराष्ट्रपती मानतो, जगदीप धनखड हे एकवीस जुलैपासून बेपत्ता आहेत. या देशाच्या उपराष्ट्रपती असलेली व्यक्ती जी राज्यसभेची चेअरमन आहे, एकवीस जुलैला सकाळी ते राज्यसभेत आमच्यासमोर आले, त्यांची आमची चर्चा झाली, त्यांनी काही आदेश दिले राज्यसभेत, त्यानंतर सभागृह स्थगित झालं. त्यांची प्रकृती उत्तम होती, खणखणीत होती. ते काही काळ चिडले असतील, हास्यविनोद केले असतील, त्याने आमच्याशी संवाद साधला आणि संध्याकाळी सहा नंतर अचानक वृत्तवाहिन्यांवर बातमी झळकली की जगदीप धनखड यांनी प्रकृतीच्या कारणास्तव उपराष्ट्रपतीपदाचा राजीनामा दिला. हे अत्यंत आमच्यासाठी धक्कादायक आहे. इथपर्यंत आम्ही सहन करू शकतो, पण धग जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यापासून एकवीस जुलैपासून आजपर्यंत या क्षणापर्यंत जगदीप धनखड कोठे आहेत, त्यांच्या प्रकृतीची काय स्थिती आहे, ते काय करतायत, ते कोणाबरोबर आहेत, त्यांचा मुक्काम कुठे आहे, ते बरे आहेत ना, मुळात ते आहेत ना, हां, त्यांना कुठे गायब केलं आहे का, या शंका आमच्या मनामध्ये येत आहेत. जगदीप धनखड कहाँ गए, किसी को पता नहीं, उनका क्या हो गया, कुणी सांगू शकत नाही. देशाचा उपराष्ट्रपती अशा प्रकारे गायब झाला असेल आणि त्याचा ठाव ठिकाणा कोणाला लागत नसेल तर देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. अशा प्रकारे आपल्याला ह नको असलेले नेते गायब करण्याची पद्धत रशिया आणि चीनमध्ये आहे. त्याची काही परंपरा या लोकांनी नव्याने सुरू केली आहे का? उद्धव ठाकरे दिल्लीला आले असताना श्री कपिल सब्बिल सिब्बल हे उद्धवजींना भेटले, तेव्हा आम्ही याच्यावर चर्चा केली. कपिल कपिलजी की जगदीप धनखडांचं काय करायचं, कुठे आहेत? तेव्हा आमचं असं ठरतं आहे की हेबियस कॉर्पस नावाची एक लिगल बॅटल असते की एखादी व्यक्ती जेव्हा सापडत नाही तेव्हा त्याला सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टाच्या आदेशानं आम्ही शोधू शकतो. कदाचित आम्ही अशा प्रकारचे पिटिशन करू शकतो.
सर सर एक शेवटचा प्रश्न आहे की एक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पहलगाम हल्ल्यानंतर तिसऱ्यांदा जम्मू काश्मीर दौरा करते रक्तदान शिबिरमध्ये, काय सांगणार?
ठीक आहे ना, पर्यटनाला जातात ते, इथे महाराष्ट्रात काही काम नाही आहे. महाराष्ट्रात त्यांना फडणवीस त्यांचा भ्रष्टाचार, त्यांची अरेरावी ही मान्य करत नाही.
त्याच्यामुळे थंड हवेच्या ठिकाणी ते जात असतील तर त्यांच्या प्रकृतीसाठी उत्तम गोष्ट आहे.
दिल्लीचा अनेक दौरा त्यांनी केलेला आहे आणि हे भाजपा आणि शिंदेमध्ये काही चांगला होत नाहीये.
कदाचित ते जम्मू काश्मीरचे राज्यपाल म्हणून मला पाठवा, मी जम्मू काश्मीर पाहून येतो, हे पाहायला गेले असतील. महाराष्ट्रात काही काम नाही, जम्मू काश्मीरचं राज्यपाल म्हणून मला हिमालयात पाठवा, अशी एक त्यांच्या मनामध्ये अशी इच्छा असेल.
भाजपा आणि शिंदे भाजपा आणि शिंदेमध्ये काही चांगला नाहीये असा करता लोक सांगताय.
सर, उद्या
कोण नाही, आता ते तुम्हाला काल शरद पवार साहेबांनी उत्तर दिलं आहे, त्याच्यावर मी बोलत नाही.
भाजपा आणि शिंदेमध्ये
हिंदी में पूछे आपका क्या बात.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जो है कल इंडिया इंडिया ब्लॉक की तरफ से जो है इस चुनाव आयोग के खिलाफ मोर्चा निकाले जाने वाला है।
कल दिल्ली में निर्वाचन सदन पर चुनाव आयोग के खिलाफ इंडिया ब्लॉक गठबंधन के सभी सदस्य, सभी मेंबर ऑफ पार्लियामेंट एक मार्च निकालेंगे. राहुल गांधी ने चुनाव आयोग की कार्यप्रणाली की पूरी तरह से पोलखोल की है. उनका भ्रष्टाचार, उनका घोटाला सामने आया है, चाहे महाराष्ट्र हो, चाहे कर्नाटक हो, चाहे हरियाणा हो, चाहे राजस्थान हो. नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री चुनाव आयोग की मदद से बने हैं. मुझे तो लगता है मोदी जी वाराणसी में भी चुनाव हार गए हैं. आपने देखा होगा क्या हुआ था. तो इतने हमने एविडेंस देने के बावजूद चुनाव आयोग हमसे ही सवाल पूछ रही है और हमसे एफिडेविट मांग रही है राहुल जी से. तो ये सबसे बड़ा लोकतंत्र को के लिए चिंता की बात है. तो ये तय किया है कि कल सुबह ग्यारह बजे के बाद हम निर्वाचन सदन पर चुनाव आयोग के खिलाफ एक मार्च निकालेंगे और उनको सवाल पूछने की कोशिश करेंगे.
जगदीप
साथ ही
सामना में जो है खबर
धनखड़ जगदीप
में साथ ही में
छपी है, उपराष्ट्रपति जो है।
धनखड़ अचानक गायब है, कहीं तो हाउस अरेस्ट नहीं है, क्या कहेंगे?
देखिए, जगदीप धनखड़ देश के उपराष्ट्रपति इक्कीस जुलाई से गायब है, उनका कोई अता पता नहीं, अदृश्य है. इक्कीस जुलाई को शाम को इस्तीफा दिया, सुबह तक तो ठीक थे, सदन में आए, हमसे डायलॉग हुआ, लीडर ऑफ अपोजिशन खड़गे से नोकझोंक हो गई तो उनकी तबीयत ठीक है. जब नोकझोंक हुई है चेयरमैन साहब की और खड़गे साहब की, तो उनकी तबीयत एकदम कड़क, एकदम परफेक्ट थी और शाम को तबीयत के कारण देकर इस्तीफा दिया. ये ठीक है, होता है राजनीति में, लेकिन इक्कीस जुलाई से आज तक जगदीप धनखड़ जी हमारे पूर्व उपराष्ट्रपति कहाँ है, कौन से हालत में है, उनकी तबीयत कैसी है, क्या वो दिल्ली में है या और कहीं है, क्या उनका परिवार उनके साथ है, उनका क्या हो गया, कोई अता पता नहीं है। ये रहस्यमय है। इस प्रकार से नेताओं का गायब होना और गायब करना हमने रशिया की राजनीति में और चीन की राजनीति में देखा है, आर्मेनिया में देखा है, लेकिन ये पहली बार मैं देश में देख रहा हूँ कि इतना बड़ा संवैधानिक पद पर बैठा हुआ व्यक्ति आज गायब है, उनका कोई अता पता नहीं है।
सर, शरद पवार जी ने जो मुद्दा उपस्थित किया है कि हमें चुनाव के पहले दो लोग मिले थे जिन्होंने कहा था एक सौ साठ सीटें हम निकाल के देंगे, किस तरह से देखते हैं इस घटना
और
देखिए, उसके बारे में
को?
वो कौन दो लोग थे सर, और क्यों आए?
बात ऐसी है, पवार साहब को ये लोग मिले थे, मुझे मालूम है, हमसे बात भी पवार साहब ने की थी। ऐसे ही लोग उद्धव जी को भी मिले थे। उद्धव जी ने कहा कि हमें लोकतंत्र के ऊपर भरोसा है, देश में मोदी सरकार के खिलाफ एक माहौल बना है, लोग नहीं चाहते कि मोदी जी रहेंगे, अभी हम लोकसभा जीत रहे हैं तो आपको आपकी ज़रूरत नहीं है, हम नहीं करेंगे। ये लोकसभा में आए, हम जीत गए तो वापस से विधानसभा चुनाव से पहले आ गए और कहा कि आप कुछ भी कहें, इस बार आपकी आपको हरवाने की पूरी तैयारी सामने वाले ने की है, चाहे इलेक्ट्रॉनिक मशीन हो, ई वी एम हो, चाहे वोटर लिस्ट हो, उस माध्यम से वो लोग आपको हराएंगे। हम आपको कम से कम साठ सीट के ऊपर जो आपके लिए आप अड़चन के हैं, हाँ, उसके ऊपर हम मदद करेंगे। फिर भी उद्धव जी बोले नहीं, महाराष्ट्र की जनता ने तय किया है कि बदलाव होगा। वो लोग बोले नहीं नहीं, ऐसा नहीं होगा, सामने वालों ने पूरी तैयारी कर दी है आपको हराने की, और ऐसा ही हो गया.
सर, वीवीपैट निकाला जाएगा.
ये भी अरे ये तो है ना, चुनाव आयोग भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड ब्रांच है, जैसे ए बी वी पी है, हाँ, उनका वो क्या हिंद किसान मजदूर यूनियन है, वैसी एक बी जे पी है, हाँ, आर एस एस है, वैसे उनका एक एक्सटेंडेड ब्रांच है भारतीय चुनाव आयोग. Thank you.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.